विशुद्ध चक्रावर दोन्ही हात ठेवा मानेच्या मध्यस्थानी. डोळे अलगद मिटून घ्यायचे आहेत. पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन या. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. विशुद्ध चक्रावर आपण दोन्ही हात ठेवलेले आहेत. पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे. आता कल्पना करायची या ब्रह्मांडामधली एक अशी ऊर्जा जिच्यामध्ये खूप शक्ती आहे. अशी ऊर्जा सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये आली आहे. चंद्रनाडीद्वारे तिचा आत प्रवेश झालेला आहे. त्वचेच्या बारीक रोम छिद्रांमधनं ती आतमध्ये येते. आता सावकाश आपलं पूर्ण लक्ष विशुद्ध चक्रावर घेऊन यायचंय. आपल्या कल्पनेमधून सोळा पाकळ्यांचे फूल विशुद्ध चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. पूर्ण आकाशी रंगामधले फूल आपण आपल्या कल्पनेमधून बघतोय. सोळा पाकळ्या ज्या आपल्यामध्ये असलेल्या विचारांशी संबंधित आहे. आकाश तत्वाशी संबंधित असलेला हा आकाशी प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. आकाश तत्वाप्रमाणे आपले विचार शुद्ध झालेले आहेत. त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे. या प्रत्येक पाकळीचे एक महत्त्व आहे. या चक्राची अधिदेवता, बुद्धीची देवता देवी सरस्वती यांना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकून त्यांना साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे.
या वैश्विक शक्तीद्वारे, या ब्रह्मांडीय शक्तीचे, देवी सरस्वतींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. आजच्या पवित्र दिवशी आपल्या स्वतःशी संबंधित असलेले हे चक्र या पवित्र मनुष्य योनीद्वारे आपल्या ह्या जन्माचे आपण कल्याण करत आहोत. प्रत्येक कर्म अतिशय विचारपूर्वक आपण करत आहोत. खूप आभार मानायचे आपल्या स्वतःचे बीजाक्षर हमद्वारे. श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि मग हमचं उच्चारण करा. हम. हम बीजाक्षर कल्पना करायची या आकाशी रंगाच्या फुलाच्या मधला गाभा आहे, त्याच्यावर हे हम बीजाक्षर आहे. मानेच्या पहिल्या मणक्याला याचे स्थान आहे. आणि जेव्हा आपण हमचं उच्चारण करतो त्यावेळेस आपले दोन्ही मेंदू, डोळे, कान, त्यातले सूक्ष्म अवयव यांना आकाशतत्वरूपी ऊर्जा प्राप्त होत आहे. खूप आभार मानायचे त्या सूक्ष्म अवयवांचे. आता ह्या सोळा पाकळ्यांमधलं पहिली पाकळी बघण्याचा प्रयत्न करा, जिच्यावर आहे बीजाक्षर अम, त्याचं उच्चारण करायचंय. अम. सुपेरियर सर्व्हायकल या ग्रंथीशी कनेक्टेड असलेले हे हे बीजाक्षर, ज्याचा संबंध आहे मेंदू, स्वरयंत्राचा वरचा भाग, ज्ञानतंतू यांना आपण ऊर्जा देत आहोत या बीजाक्षरद्वारे. अम. आता दुसऱ्या पाकळीवर लक्ष घेऊन यायचंय. त्या पाकळीवर आहे आम बीजाक्षर. कॅराटिड प्लेक्से प्लेक्सेस असं याचं नाव आहे आणि ज्याचा संबंध आहे मेंदू, डोळे, नाक, जीभ यांची रक्तवाहिनी, स्वरयंत्राचा खालचा भाग यांना आपण ऊर्जा देत आहोत या बीजाक्षरद्वारे. आ.
हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. त्याच्या पुढच्या पाकळीवर आहे इम बीजाक्षर, कर्व्हनर्स प्लेक्सेस याच्याशी संबंधित असलेले हे बीजाक्षर, ज्याद्वारे तोंड, दात, कान, डोळे, सर्व लाळ ग्रंथी यांच्या क्रियेवर नियंत्रण मिळवण्यासाठी मदत होते. या बीजाक्षरचं उच्चारण करायचंय. इम इम. पुढच्या पाकळीवर लक्ष घेऊन यायचंय, जिच्यावर आहे ई इडलिंबूचा इम. त्याचं नाव आहे इंटेरियर अँड एक्सटर्नल ग्रंथी, तिच्याशी हा संबंध आहे. जीभ, पाठीचा कणा, दात, वेंगस नर्व यावर नियंत्रण मिळवण्यासाठी या बीजाक्षरचा उपयोग होतो. इम इम. पुढच्या पाकळीवर लक्ष घेऊन यायचंय, ज्याच्यावर आहे ओम बीजाक्षर. फॅरिजियल असं ह्या ग्रंथीचं नाव आहे आणि इथे आहे कान, नाक, श्वासनलिका, अन्ननलिका, तोंड आणि ओठ याच्याशी कनेक्शन असलेले हे बीजाक्षर. खोल श्वास घ्या आणि या बीजाक्षरचं उच्चारण करा. ओम ओम. पुढच्या बीजा पुढच्या पाकळीवर बघण्याचा प्रयत्न करा, ज्याच्यावर आहे उ उसाचा ओम, लार्जिनल ग्रंथीशी संबंधित. श्वासनलिकेच्या कार्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी या बीजाक्षरचा उपयोग होतो. ओम ओम.
पुढच्या पाकळीवर आहे बीजाक्षर रोम. सुपेरियर कार्डियाक याच्याशी संबंधित असलेले हे बीजाक्षर मेंदूतली रोहिणी, हिरड्या आणि कान याच्याशी संबंधित जर काही प्रॉब्लेम असेल तर ह्या बीजाक्षरचा उपयोग होतो. रोम रोम. त्याच्या पुढच्या पाकळीवर पण रोमच बीजाक्षर आहे. एक्सटर्नल कॅरोटिड याच्याशी संबंधित आहे हे बीजाक्षर. हृदय, श्वासनलिका आणि टाळू यांना ऊर्जा देण्याचे काम हे बीजाक्षर करते. रोम रोम. पुढच्या पाकळीवर लक्ष घेऊन यायचं आहे, ज्याच्यावर आहे लुम बीजाक्षर. ल काढायचं, ल वर अनुस्वार आणि ल च्या खाली अर्धचंद्रकोर आहे, म्हणजे रो लुम म्हणायचंय. Superior and inferior middle cervical असं त्याचं शास्त्रीय नाव आहे. जिभेच्या टोकाकडील भाग त्याचे कार्यक्षमता वाढण्यासाठी ह्या बीजाक्षरचा उपयोग होतो. रोम लुम. त्याच्या पुढच्या पाकळीवर पण हेच बीजाक्षर आहे, लुम. एक्सटर्नल मिडल सर्व्हायकल आणि जिभेचा खालचा भाग, जिभेचा मागचा भाग यांना कंपन देण्यासाठी या बीजाक्षरचा उपयोग होतो. लुम लुम. पुढच्या पाकळीवर आहे एम बीजाक्षर, ज्याचा संबंध आहे थायरॉइडशी. थायरॉइडवर नियंत्रण मिळवण्यासाठी या बीजाक्षरचा उपयोग होतो. एम एम. पुढच्या पाकळीवर आहे ऐम बीजाक्षर. मिडल कार्डियाकवर नियंत्रण मिळवण्यासाठी, जिभेचा पुढचा भाग आणि हृदयाच्या कार्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी या बीजाक्षरचा उपयोग होतो. आणि जो देवी सरस्वतींचा पण बीजमंत्र आहे, ऐ ऐ. त्याच्या पुढच्या पाकळीवर आहे ओम बीजाक्षर, सुपेरियर अँड इन्फेरियर सर्व्हायकल. आपल्या मानेपासून ते खांदे ह्या भागावर नियंत्रण आणि ओठांच्या आतला भाग याच्या संदर्भात जर कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर तिथे ह्या बीजाक्षरचं उच्चारण करायचं आहे. ओम ओम. पुढच्या बीजाक्षरवर आहे ऑम बीजाक्षर. मेडिकल भाषेमध्ये सबक्लॅव्हियन म्हणायचंय त्याला. हाताला होणारा रक्तपुरवठा, पडजीभ याच्या संदर्भात जर कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर ह्या बीजाक्षरद्वारे त्याला कंपन तयार होतात आणि तिथला प्रॉब्लेम कमी व्हायला मदत होते. ओम ओम. पुढच्या पाकळीवर आहे अम बीजाक्षर, इन्फेरियर कार्डियाक मेडिकल भाषेमध्ये त्याचे नाव. आपले हृदय, श्वास नलिका आणि नाक याच्यामध्ये कंपन तयार होण्यासाठी या बीजाक्षरचं उच्चारण करायचंय. अम अम. शेवटची पाकळी ज्याच्यावर आहे अहम अम बीजाक्षर, व्हर्टिब्रल प्लेक्सेस, ज्याच्या उच्चारणाने पाठीचा कणा, मेंदू, श्वसनक्रिया यांचा रक्तपुरवठा होण्यासाठी मदत होते. अहम अहम. खूप आभार मानायचे विशुद्ध चक्राचे प्रत्येक क्षणाला. सावकाश आता आपले दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. गर्द निळा प्रकाश आपल्या आज्ञाचक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. आपल्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, सगळ्या रेकी गुरूंचे खूप आभार मानायचे ज्यांच्यामुळे आपल्याला ह्या शक्तीचे ज्ञान झालेले आहे. त्याचबरोबर आपले आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली यांना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे ज्यांच्या आशीर्वादाने आपल्या भविष्यातल्या कल्पना स्पष्ट होत आहेत. इथला प्रत्येक अवयव अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. प्रत्येक अवयवाचे आभार मानायचे बीजाक्षर ओमद्वारे. ओम ओम. चांगल्या श्रवण शक्तीचे खूप आभार मानायचे. प्रत्येक चक्राच्या ठिकाणी असलेल्या प्रत्येक सक्षम ग्रंथीचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे. या ब्रह्मांडातील सहस्त्र शक्तींशी संबंधित असलेले हे चक्र कल्पना करायची, या ब्रह्मांडामधील सगळ्या शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. बीजाक्षर ओमद्वारे. सावकाश दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवायचे. सक्षम दोन्ही मेंदूंना गर्द निळ्या प्रकाशामध्ये बघण्याचा प्रयत्न करा. <clears throat> चांगल्या दोन्ही मेंदूंचे तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. ओम. कल्पनेमधून दोन्ही मेंदूंवर ओम काढा, बीजाक्षर हम काढा, चोकुरे काढा, सेहेकी काढा. खूप आभार मानायचे दोन्ही सक्षम मेंदूंचे. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. शिवशक्तीचे स्थान असलेले अनाहत चक्र.
सुंदर असा आकाशी प्रकाश ह्या चक्रावर पडलेला आहे. त्या आकाशी प्रकाशामध्ये छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. सक्षम वायुतत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित तिचे काम सुरू आहे. खूप आभार मानायचे सक्षम वायुतत्वाचे. प्रत्येक चक्रामधील आकाश तत्वाला आपण सक्षम करत आहोत. प्रत्येकाबद्दल सतत चांगले विचार, ज्याला आकाश तत्व रूप मिळालेले आहे. खूप आभार मानायचे आपल्या चांगल्या अंतःकरणाचे बीजाक्षर हमद्वारे. हम हम प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा, प्रत्येकाचे आपण खूप काळजी घेत आहोत. सावकाश दोन्ही हात डाव्या बाजूला ठेवा. अतिशय सूक्ष्म हालचाली आपल्या हृदयामध्ये होत आहेत. खूप आभार मानायचे इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे हमद्वारे. हम सावकाश उजव्या बाजूला हात ठेवायचे. भरभरून प्राणवायू आपल्या दोन्ही फुफ्फुसांना पोचत आहे. दोन्ही फुफ्फुसांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. दिवसेंदिवस आपल्या फुफ्फुसांची कार्यक्षमता एकदम वाढत आहे. खूप आभार मानायचे सक्षम दोन्ही फुफ्फुसांचे हमद्वारे. हम सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. अग्नितत्वाशी संबंधित असलेले हे चक्र, अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यग्रहाशी संबंधित. आपल्या शरीराला जी उष्णता मिळते ती सूर्यनाडीद्वारे. उजव्या बाजूची नाकपुडी, तिचे खूप आभार मानायचे. सक्षम अग्नितत्वाद्वारे आपली पचन संस्था अगदी व्यवस्थित काम करत आहे. सक्षम पचन संस्थेचे खूप आभार मानायचे. इथला प्रत्येक अवयव ज्यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे, प्रत्येकामधील आकाश तत्वला म्हणजे शरीरामध्ये ज्या ज्या ठिकाणी पोकळी आहे त्या पोकळीमध्ये सामावलेले आहे आकाश तत्व. त्या आकाश तत्वाला आपण सक्षम करत आहोत बीजाक्षर हम द्वारे. हम खूप आभार मानायचे आकाश तत्वाचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. आकाशी प्रकाश मणिपूर चक्रावर आणि त्यानंतर आता स्वाधिष्ठान चक्रापर्यंत हा प्रकाश आलेला आहे. सक्षम जलतत्वाद्वारे, सक्षम चंद्रतत्वामार्फत शरीरामध्ये असलेल्या विसर्जनाची क्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. इथला प्रत्येक अवयव त्याच्यामध्ये असलेले आकाश तत्व म्हणजे पोकळी ज्या ज्या अवयवांमध्ये आहे त्या आकाश तत्वाला आपण सक्षम करत आहोत हम द्वारे. हम हम सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवा. पाठीचा कणा आपला ताठ आहे. आकाशी प्रकाशामध्ये मूलाधार चक्राला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. शरीराचा मूळ आधार एकदम भक्कम आहे.
आता पृथ्वी ग्रहाला आज्ञाचक्रातनं बघा. पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला. या सुंदर ग्रहामुळे आपल्याला राहायला जागा आहे, आपल्या आजूबाजूला सुंदर सृष्टी आहे. या सृष्टीचाच एक भाग म्हणजे सुंदर असे आकाश. त्या आकाश तत्वाचे खूप आभार मानायचे हमद्वारे. हम हम सक्षम आकाश तत्वाद्वारे पृथ्वी तत्वरूपी आपल्या शरीरामधल्या हाडांना ऊर्जा मिळत आहे, त्याकडे लक्ष द्या. त्याद्वारे आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. खूप आभार मानायचे पृथ्वी ग्रहाचे, आकाश तत्वाचे, पंचतत्वांनी तयार झालेले हे आपले शरीर, ज्याचा संबंध आहे आपल्या शरीरामधल्या चक्रांशी. प्रत्येक चक्राला, त्यामध्ये असलेल्या तत्वाला आपण सक्षम करत आहोत. खूप आभार मानायचे प्रत्येक हाडांमध्ये, सांध्यांमध्ये, अवयवांमध्ये असलेली पोकळी जी आकाश तत्वाने भरून गेलेली आहे, आकाश तत्वरूपी आपले विचार झालेले आहे. प्रत्येक अवयवाचे खूप महत्त्व, प्रत्येक तत्वांचे खूप महत्त्व. आपल्या विचारांना चालना मिळालेली आहे. प्रत्येकाबद्दल सातत्याने चांगले विचार, आपल्याद्वारे दुसऱ्यांचे कल्याण होत आहे. या चांगल्या विचाराद्वारे ब्रह्मांडीय ऊर्जेचे आशीर्वाद भरभरून आपल्याकडे येत आहेत. या ब्रह्मांडीय दैवी शक्तीचे खूप आभार मानायचे हमद्वारे. हम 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 आपण खूप सक्षम झालेलो आहोत शरीराने, मनाने, भावनेने. या ब्रह्मांडीय दैवी शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येक क्षणाला आकाश तत्वाचे खूप आभार मानायचे. प्रत्येक चक्रामधील प्रत्येक अवयवाची कार्यक्षमता वाढलेली आहे. प्रत्येक चक्राच्या ठिकाणी असलेल्या सूक्ष्म ग्रंथी ज्यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे, या सूक्ष्म ग्रंथींचे खूप आभार मानायचे. विशुद्ध चक्रामध्ये असलेली एंडोक्राईन ग्लँड जिला आपण ऊर्जा दिलेली आहे, त्याद्वारे तिचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. या ग्रंथीचा संबंध आहे आपल्या शरीरामध्ये तयार होणारे विविध हार्मोन्स, त्यामधला आनंदी राहण्याचा हार्मोन, त्याला आपण ऊर्जा दिलेली आहे. नकारात्मक ऊर्जांचा नाश झालेला आहे. खूप आभार मानायचे आपल्या स्वतःचे, आजच्या सुंदर दिवसाचे. सुंदर आकाशी प्रकाश आपल्या पूर्ण शरीरावर पडलेला आहे. जणू या वैश्विक शक्तीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. पांढऱ्या स्वच्छ रेकीच्या प्रकाशामध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचेत आपल्या स्वतःचे, या पवित्र मनुष्य योनीचे. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.